Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio Jungle.
नीट पेपरफुटी घोटाळा प्रकरणातील आरोपी संजय जाधवला न्यायालयीन कोठडी. मुख्य सूत्रधार गंगाधरला सीबीआय कोणत्याही क्षणी लातुरात आणणार. नीट घोटाळ्यातील लातुरातील आरोपी संजय जाधवने सीबीआयच्या तपासामध्ये गंगाधरशी संपर्क असल्याबाबत तोंड उघडल्यानंतर सीबीआयच्या डेहराडून पथकाने तो कुटुंबासह मसुरीला जात असताना त्याला अटक केली आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
सध्या गंगाधर बंगळूर येथे सीबीआयच्या ताब्यात आहे. लातूर येथील नीट प्रकरणी दाखल गुन्ह्यातील तो मुख्य आरोपी असून त्यामुळं गंगाधरला आणण्यासाठी लातूर येथील सीबीआय पथक बंगळूरला गेले.
Audio Jungle.
आज आठ जुलै रोजी गंगाधरला लातूर न्यायालयामध्ये हजर करून CBI कोठडी मागून आरोपी संजय जाधव व गंग गंगाधरची आमनेसामनी चौकशी करण्यात येणार होती.
Audio Jungle.
मात्र आज गंगाधरला बंगळुरूहून आणण्यात आले नाही.
Audio Jungle.
कोणत्याही क्षणी त्याला ला लातूरमध्ये आणले जाऊ शकते. दरम्यान आज आठ जुलै रोजी आरोपी संजय जाधव याची सीबीआय कोठडीची मुदत संपल्याने त्यास लातूर जिल्हा न्यायालयात दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान न्यायालयासमोर उभे केले असता संजय जाधवला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.
Audio Jungle.
विशेष म्हणजे या प्रकरणातील लातुरातील अद्याप फरार असलेला चौथा आरोपी इरान्ना कोनगुलवार याने त्याच्या वकिलामार्फत अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला असल्याची माहिती समोर येत आहे.
Audio Jungle.
या प्रकरणातील गंगाधरला सीबीआयने लातुरात आणल्यानंतरच या नीट घोटाळ्याच्या नीट लातूर कनेक्शनचा खऱ्या अर्थाने पर्दाफाश होणार आहे.
Audio Jungle.
आता हे प्रकरण कोणते वळण घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
Audio Jungle.